आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणारे, ग्रामीण विकासात भरीव योगदान देणारे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. नाशिकच्या खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या अतिशय निकटवर्ती आणि विश्वासू सहकारी म्हणून पिचड यांची ओळख होती. sharad pawar यांनी एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादीची स्थापना केली. मधुकर पिचड हे राष्ट्रवादीच्या संस्थापक सदस्यांपैकी एक. sharad pawar यांना अहमदनगर जिल्ह्यातून त्यांची वेळोवेळी साथ लाभली. आक्रमक पण तितके संयत, जनहिताच्या प्रश्नांवर पिचड यांनी नेहमीच आवाज उठवला. विधानसभेचे विरोधी पक्षनेते ते विविध खात्यांचे मंत्री म्हणून पिचड यांनी काम केलं. sharad pawar यांनी त्यांच्या कामावर प्रभावित होऊन त्यांना राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची संधी दिली. पिचड यांच्या जाण्यानंतर पवार अतिशय भावूक झाले. मधुकर पिचड हे आमच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांपैकी एक. आदिवासी समाजासाठी त्यांनी आपले आयुष्य दिले. अलीकडच्या काळात त्यांची प्रकृती बरी नव्हती. आजारावर मात करून ते पुन्हा सार्वजनिक जीवनात सक्रिय होतील असा आम्हाला विश्वास होता, पण आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभं करण्यासाठी ज्या लोकांनी प्रचंड कष्ट केले त्यांच्यामध्ये मधुकररावांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर त्यांच्याकडे पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती, ती त्यांनी उत्तमरित्या सांभाळली. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. ज्यावेळी सत्तेत गेले त्यावेळी आदिवासी समाजासह इतर मागास समाजांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. उत्तम काम करणारा सहकारी हरपल्याचे दुःख आहे, अशा भावना sharad pawar यांनी व्यक्त केल्या. आपल्या राजकीय कारकिर्दीत आदिवासी समाजाचे स्थान आणि आवाज बळकट करण्यात त्यांची मोलाची साथ लाभली. त्यांची ही कारकीर्द नेहमीच स्मरणात राहील, अशा भावना sharad pawar यांनी एक्स माध्यमावर पोस्ट करून व्यक्त केल्या आहेत. पिचड यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करून माझ्या सहकार्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे पवार यांनी पोस्टमध्ये म्हटले. मधुकर पिचड हे राष्ट्रवादीतील बिनीच्या शिलेदारांपैकी एक होते. अजित पवार, जयंत पाटील, आर आर पाटील, दिलीप वळसे पाटील अशी मराठा नेत्यांची फळी राष्ट्रवादीत असताना मधुकर पिचड यांच्या रूपाने पक्षातील आदिवासी नेते ते एकमेव होते. त्यांच्या राजकारणाचा वैचारिक पाया पक्का होता. पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांनी राज्यभरात फिरून पक्षाचे संघटन मजबूत केले. अनेक होतकरू मुलांना राजकारणात स्थान दिले. राजकारणात काम असताना जनहित डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घ्यायचे असतात, हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहिल्यास कळते.